मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत पितृदोष कसा होतो, पितृदोषापासून कशी मुक्ती मिळते, मिळवण्याचे मुक्ती मिळवण्याचे कोणते उपाय आहेत. तर कोणत्याही व्यक्तीला अनेक कारणांमुळे पितृदोषाचा त्रास होऊ शकतो. पितरांसाठी तर्पण, श्राद्ध वगैरे न करणे हे पहिले कारण आहे. त्याचबरोबर पितृदोषाचे आणखी एक मुख्य कारण म्हणजे कुंडलीतील ग्रहांची विशेष स्थिती. पितृपक्षात पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी पितरांचे तर्पण आणि श्राद्ध करणे अति आवश्यक आहे. पितृदोषाची लक्षणे आणि उपाय आपण सविस्तर जाणून घेऊया. तर पितृपक्षामध्ये या पितृच्या या अक्षय तृतीयाला पितृंच्या नावाचा तुम्ही घास घालावा, दक्षिण दिशेला त्यांचा फोटो लावावा, फोटोला गंगाजलाने पुसून टीका वगैरे लावून त्या फोटोला हार घालावे आणि पितृ अष्टक यांचासुद्धा तुम्हाला स्मरण आणि श्रवण करायला हवं. याच्याने पितृदोष कमी होतो. तर देवांच्या कृपेशिवाय मनुष्य जीवनात प्रगती आपण करू शकत नाही. जर आपल्यावर पितरांचा आशीर्वाद राहिला नाही तर आपण प्रगती करू शकत नाही, अशी पौराणिक समजूत आहे. त्याचप्रमाणे जर तुमचे पूर्वज तुमच्यावर रागावले असतील तर तुमच्या कामात नेहमी काही ना काही अडथळे येतात. याशिवाय तुम्ही तुमच्या पूर्वजांची वारंवार वारंवार अवज्ञा केल्यास तुमच्यावर पितृदोषाचाही आरोप आरोप होतो आरोप होऊ शकतो आणि दोष लागतात. पितृदोष कसा होतो, पितृदोषांची लक्षणे, पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी कोणते उपाय आहेत आणि पितृदोष कसा होतो, पितृदोषांची मुख्य कारणे काय? ज्योतिषशास्त्रानुसार पितृदोषाची अनेक कारणे असू शकतात. याचे पहिले कारण म्हणजे एखाद्याच्या घरातील सदस्यांच्या अकाली मृत्यू झाला आणि त्याचे अंतिम संस्कार किंवा तर्पणविधी केले नाही, त्या व्यक्तीचा आत्मा भटकत राहतो आणि मरण पावल्यानंतर व्यक्तीला दुःख भोगावे लागते. त्याच्या दुःखामुळे आणि नाराजीमुळे कुटुंबातील सदस्यांना, विशेष कुटुंब प्रमुखांना पितृदोषाचा सामना करावा लागतो. त्याचवेळी पितृदोष येण्याचे दुसरे प्रमुख कारण म्हणजे अनेक कारणांमुळे पितृदोष जन्मकुंडलीतही दिसतो. कोणत्याही व्यक्तीच्या कुंडलीत जर केतू सूर्यासोबत दुसऱ्या भावात, आठव्या भावात आणि दहाव्या भावात असेल तर पितृदोष तयार होतो. पितृदोष दूर करण्यासाठी उपाय केले नाहीत तर पिढ्यानपिढ्या सुरू राहतात पितृदोष. अशा स्थितीत पितरांना प्रसन्न करण्यासाठी श्राद्ध, तर्पण, हवन, पूजा असे धार्मिक विधी आवश्यक करावेत. आणि पितृदोषाची लक्षणे कोणती आहेत ते जाणून घेऊया. जेवताना नेहमी अन्नामध्ये थोडी घाण असते. पितृपक्षात या पितृंच्या दिवसामध्ये या ज्या दिवशी श्राद्ध आहे पितृपक्षात या लक्षणांना फार महत्त्व आहे. स्वयंपाक करताना स्व स्वच्छतेचे सर्व नियम पाळल्यानंतर जेवताना जर तुमच्या अन्नात काहीतरी मिसळले तर हे देखील पितृदोषाचे लक्षण असू शकते. अन्नामध्ये केस, खडे, किडे इत्यादी शोधणे हे देखील पितृदोषांचे लक्षण आहेत.
घरात कोणीतरी नेहमी आजारी असते. घरात नेहमी कोणीतरी आजारी असणे हे देखील पितृदोषाचे लक्षणे आहेत. तब्येतीची काळजी घेतल्यानंतरही जर तुमच्या घरातील एखाद्याला नेहमी आजारपणाने ग्रासले असेल किंवा एखाद्याला दीर्घकाळपासून गंभीर आजार असेल तर ते पितृदोषाचे लक्षणे आहेत. मुलांच्या सुखापासून वंचित राहणे, घरात मूल बाळ न होणे अशी अनेक जोडपी आहेत ज्यांना मूल वा मूल व्हावे आणि त्यासाठी प्रयत्न करावे लागतात, परंतु कोणतीही वैद्यकीय स्थिती नसताना त्यांना मूल होण्याचा आनंद मिळत नाही. त्याचबरोबर अनेक वेळा मूल नीट जन्माला येत नाही, पण मूल जन्माला येताच मरण पावते, तर हे सुद्धा पितृदोषाचे लक्षण आहेत. पितृदोष दूर करण्यासाठी सर्वप्रथम पितृपक्षात या अक्षय तृतीयाला आपल्या पितरांचे श्राद्ध करावे. त्यांचे त्यांचे श्राद्ध आणि तर्पण केल्याने पितरांची आत्मा मुक्त होते. असे केल्याने पितृ आपल्यावर प्रसन्न होतात. तर अक्षय तृतीयाला पितरांच्या नावाचा प्रसन्न करण्यासाठी घास नक्की घालावा आणि पितरांना प्रसन्न करण्यासाठी अक्षय तृतीयाच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला काळे तीळ मिसळलेले दूध अर्पण करावे. तसेच अक्षत पुष्प अर्पण करून पितरांच्या आत्म्याचे शांतीसाठी प्रार्थना करावी. पितृपक्षामध्ये या अक्षय तृतीयाला दररोज संध्याकाळी घराच्या दक्षिण दिशेला दिवा लावावा. यामुळे पितृदोषही दूर होतो आणि तुमच्या आयुष्यातील सर्व अडथळे दूर होऊ लागतात. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी अमावस्येला ही वस्तू दान करा. पितृपक्षात दुपारी पिंपळाच्या झाडाची पूजा करावी. यामुळे तुमच्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते आणि पितृदोषापासून मुक्ती मिळते. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी पितृपक्ष व्यतिरिक्त प्रत्येक अमावस्येला आपल्या पितरांना तर्पण अर्पण करावे. आपल्या क्षमतेनुसार आणि दानधर्मानुसार त्यांच्या नावाने मेजवानी आयोजित करावी. तसेच कुत्रा, गाय, कावळा या तिघा प्राण्यांना अन्नदान करावे. घराच्या दक्षिण दिशेला पूर्वजांचे फोटो लावावेत. दक्षिण दिशा ही यमलोकाची दिशा मानली जाते. पूर्वजांचे फोटो रोज स्वच्छ करून त्यावर फुलांचा हार घालून चुका ज्या झालेल्या चुकांची क्षमा मागावी. खूप जणांच्या घरात काही खूप दिवस पण होऊन जातात, पण पितरांचा जो फोटो राहतो कधी त्याला हार लावत नाही, कधी त्यांची पूजा करत नाही, त्यांच्या दिवा लावत नाही. तर अक्षय तृतीयाला पितृंच्या फोटोंना नक्की दिवा, हार, गंगाजल, अत्तरने त्यांना स्वच्छ करा. धूळ झालेली असेल तर ती धूळ दूर करा. जर तुम्ही त्या फोटोची धूळ दूर करणार तर तुमच्या आयुष्यात जी काही अडथळे येत असेल त्याची बी धूळ नक्की दूर होईल. तर तुम्हाला हे काम अक्षय तृतीयाला नक्की करायचे आहे. पितरांच्या असंतोषामुळे वंशजांना होणाऱ्या त्रासाला पितृदोष म्हणतात असे मानले जाते. मृत्यूनंतर आपल्या पूर्वजांची आत्मा त्यांच्या कुटुंबाकडे पाहतात आणि लक्षात येते की आप त्यांच्या कुटुंबातील सदस्य त्यांच्याबद्दल अनादर आणि दुर्लक्ष करतात. यामुळे दुःखी होऊन मृत आत्मा आपल्या वंशजांना शाप देतात, त्याला पितृदोष असं मानलं जातं. तर अक्षय तृतीयाला आपल्या पितरांच्या नावांचं तर्पण, दानधर्म नक्की करायचं आहे आणि त्यांना भोग अर्पण करायचं आहे. पितृदोषाचे कारण म्हणजे पितृदोषाचे कारण म्हणजे जर त्यांच्या आत्म्याला आपण शांती दिली नाही, त्यांची व्यवस्थित सेवा नीट केली नाही तर याच्याने पितृदोषाची लक्षणे वाढतात. तर हे उपाय तुम्हाला नक्की करायचा आहे. पितृदोष निवारण्यासाठी कोणत्या मंत्राचा जप करायचा आहे? सर्व ओम सर्व पितृदेवतोभ्यो नमः प्रथम पितृ नारायणाय नमो नमो हा नमो भगवते वासुदेवाय नमः. तर पितरांच्या दिवशी या सूर्य तुमच्या अमावस्येच्या दिवशी पूर्वजांकडून तुम्हाला सूर्योदयाच्या पूर्वी कच्चं दूध, अमावस्येच्या दिवशी या अक्षय तृतीयाच्या दिवशी तुम्हाला सूर्योदयाच्या पूर्वी कच्चं दूध आणि काळे तीळ पिंपळाच्या झाडाला नक्की अर्पण करा आणि एकवीस फुलांनी महादेवाची पूजा पिंपळाच्या झाडाखाली आपल्या पूर्वजांची आठवण म्हणून करा. आपल्या पूर्वजांकडून चांदी घेऊन नदी प्रवाहित करा. मोठ्या मान ठेवावा, आईचा सन्मान करावा आणि अमावस्येच्या दिवशी या अक्षय तृतीयाच्या दिवशी त्यांच्या नावाचा एक दीपदान नक्की करायचा आहे आणि आपल्या इष्टदेवाची नेहमीने नियमित नेमाने पूजा करावी. ब्रह्मा गायत्री जप अनुष्ठान करावे. उत्तर फाल्गुनी, उत्तरा भाद्रपद किंवा उत्तराषाढा नक्षत्रात ताडाच्या झाडाचे मूळ घरी आणून आणि पवित्र ठिकाणी स्थापित करावे. प्रत्येक अमावस्येला अंधार झाल्यावर बाबळीच्या झाडाखाली जेवण करावे. अमावस्येला पितरांना नैवेद्य दाखवावे. अमावस्येला पितरांच्या नावाने ब्राह्मण भोजन घालावे. अक्षय तृतीयाला दररोज या अक्षय तृतीयाच्या दिवशी पितरांना पाणी आणि काळे तीळ अर्पत अर्पित करावे. सात मंगळवार या सात शनिवारपर्यंत घरात जावित्री आणि केशरचे धूप द्यावी. मंगळ यंत्र स्थापित करून त्यांची पूजा करावी. दररोज सूर्योदयापूर्वी उठून सूर्यदेवाला नमन करावं आणि पाचमुखी रुद्राक्ष धारण करावं. या पशुपक्ष्यांना पोळी खाऊ घालावी. घरात दक्षिण दिशेच्या भिंतीवर हारासह आपल्या पूर्वजांचे चित्र लटकावे. काली देवीची आराधना करावी. दररोज शिवलिंगावर जल अर्पित करावे आणि महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. याच्याने पितृदोष नाहीसा होतो आणि आपल्यावर पितृदेवता प्रसन्न होतात, संतुष्ट होतात आणि आपले सर्व कामं निर्विघ्नपणे पार पडतात. तर तुम्हाला अक्षय तृतीयाच्या दिवशी असे हे उपाय नक्की करायचे. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.